या जेवायला आता आम्ही जेवायला लागलोय.
जेवायला या.
माझा दुसरा फेर चालू आहे. मग अशी सगळीजण जेवली, पण आई काय जेवली नव्हती. आता म्हणली आई जेवायला ये, तिला एकटीला जेवण करू वाटत नव्हतं, मी पण बसले. ती ठेसाचं दे गं इकडे, ठेसा खाते. तर आईनं झकासाचा 2 दिवस झाला फ्रीजमध्ये ठेसा करून ठेवला. आईला लई ठेसा खा वाटतो, हिरव्या मिरचीचा.
आणि ही ही खावा.
मटन चिकन होय.
मटन मला खायचं होतं मटन चिकन.
बरं, तर आता मी ठेसाच खाणार आहे.
मला
उगं आपलं आईसोबत तिला खा वाटणार म्हणून बसले मी जेवायला. तर आम्ही सगळेजण पोरं ते होते तोपर्यंत जेवण ते करून बसलो. आईनं काय सकाळी नाश्त्याला काय केलं का चहासोबत?
खारी ठोस.
खारी ठोस खाल्ली होती म्हणून आईला जेवण करायचं नव्हतं. दर्शन तुला जेवायचंय का?
हा.
होय, तू बी जेवलाय ना?
जेवलोय.
मग
मला अजून जेवायचं.
अजून जेव.
तरी पण जेवायचं.
बरं, तर या मग जेवायला. आता आम्ही जेवण करतो. आणि आईला AC चालू केलं की आईला थंड वाजून येते, मग पदर पिदर गुंठून घेऊन बसते ती
थंड वाजून येते मग. मग काय थंड वाजते ते चालू केलंय पुढे.
AC होय.
हा.
आम्ही चालू करत असते आणि आई बंद करायला लावत असते, नाहीतर मग यशला माहित आहे, आईनं AC चालू केला दिसला की आई लगेच म्हणते बंद करा बंद करा, म्हणून आई लगे दर्शन लगे काय यश लगे आईला ब्लँकेट आणून देतो का तर <laughs> आई बंद करायला होती म्हणून.
अंगावर या. लय माया करतो लेकरू माझं.
दर्शन होय आई यश होय, दर्शन बी करतोय की अगं माया करतो ना रे?
येस माझा. होय बरं आपला.
होय म्हणतोय की बस माझी करतो का?
मी तरी करतो.
तर दर्शन माझी माया करतोय आणि यश आईची माया करतोय.
ऐक माया.
तर इथं चालली पप्पाची झोप, अंगावर पांघरून घेऊन वाकड पिकावर अंगावर घेऊन झोपल्यात पप्पा.
आणि उघडा झोपले जाईल.
आणि आता आम्ही करतो इथं जेवण. जेवण झाल्यावर त्याची बाकीची कामं बिमं करायची होती. आता पहिल्यांदा जेवण करायचं ना मग आराम करायचा, मस्तपैकी एक झोप हाणायची. तर या जेवायला सगळ्यांनी.